जियाना, हे घे जियाना, खाऊन घेशील ओके? आणि हातात घेऊन जा. हां जा, बाय. लवकर येशील. इकडे इकडे इकडे. बाय जिऊ. नाही. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता वाजले मॉर्निंगचे 10 आणि प्रणव, जसं तुम्ही बघितलं, प्रणव गेला ऑफिसला. जियानाला पण तो स्वतःबरोबर घेऊन गेलेला आहे. तो तिला ठेवेल आईबाबांकडे आणि मग तो जाईल ऑफिसला. तर येस, आम्ही नेक्स्ट वीक ट्रॅव्हल करतो आहे. तर कुठे ट्रॅव्हल करताय हे तुम्हाला कमिंग ब्लॉग्समध्ये कळेलच. तर म्हणूनच आणि आईबाबा आता उद्या प्रणव आईबाबांना घेऊन रामटेकला जाणार आहे. तर म्हणून मग आज तिला आईबाबांकडे नेऊन दिलं आणि मला घरी पॅकिंग करायची आहे, खूप काही कामं आहेत. तर म्हणून मग मी तिला आज आईबाबांकडे पाठवलेलं आहे. तर आजचा दिवस हा कंप्लीट पॅक आहे. भरपूर सारी पॅकिंग आहे. तिघांची पॅकिंग अजूनही काही झालेली नाही. आम्हाला निघायचं आहे 2 दिवसात आणि आमची अजूनपर्यंत पॅकिंग झालेली नाही आहे. तर आज मी दिवसभर पॅकिंग करेल. Because Ziana उद्या घरीच राहील माझ्याजवळ, तर जियाना मला काहीच करू देणार नाही, म्हणून मग मी आज करेल. तर असं प्लॅन आहे. बघू आज ते कितपत होतं माझं आणि कसं होतं. तर चला मग, मी आज दिवसभरात काय काय करेल हे तुमच्याबरोबर तर शेअर करेल. येस, तर आता वाजले संध्याकाळचे 6. मी झाली आहे रेडी because mummy papa येते मला घ्यायला. मला घेतील, इथनं पिक करेल आणि मग आम्ही जाऊ ऋषुताईकडे. प्रणव जियाना डिरेक्टली तिथे येणार आहे. तर येस, मी आज दिवसभर काही शूट केलं नाही because मला बरंच नव्हतं. तर मी झोपून होती. घरचे कामं झाले आहेत सगळे आणि थोडंफार पॅकिंगसाठी सामान काढून ठेवलेलं आहे वेगळं आणि थोडंफार सामान काढून ठेवलेलं आहे मी. तर बघू. येस, सर जास्त नाही, थोडंफार सामान पॅक झालेलं आहे. इथे खायचं सामान काढून ठेवलं. शूज धुवून झालेले आहेत, ते आता फक्त पॅक करायचे आहेत. आणि इथे मी काही डाळी पॅक केलेल्या आहेत छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये, because हे जर डब्यांमध्ये भरलं तर जागा खूप जास्त ऑक्युपाय करतं. म्हणून मग हे सगळं मी एका छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये भरलेलं आहे सगळं सामान. हे जियानासाठी आहे सगळं. बरंच सामान आहे जे भरायचं आहे, जे अजूनपर्यंत भरलं नाही. बघू, जर आज तिकडनं आल्यानंतर मला बरं वाटलं तर मी नक्की असं सगळं पॅक करेल. तर येस, आणि जेव्हाही लेकरांसोबत, लहान लेकरांसोबत ट्रॅव्हल करायचं म्हटलं की खूप पॅकिंग करावं लागतं, because असं आहे की आमची बॅग एकच आहे, पण तिचेच दोन बॅग घेऊन गेलेले आहेत आणि वरवरचं सामान ते अजून वेगळं असतं. तर येस, तर असं आहे. ते पण जाणार आहे तिथे. मी जियानाचा फूड स्वतः कुक करेल, because ती आता थोडी मोठी झालेली आहे. ती दूध नाही, खूप कमी दूध पिते ती आता. तर तिला सतत मला खायला द्यावं लागतं आहे 3 to 4 times. तर मग ते 3 to 4 टाईम्सचे मील्स मला सगळे बनवावं लागेल थ्रू आउट डे आणि कॅरी करावं लागेल सोबत, because बाहेरचं किती देणार आहे? आणि बाहेरचं खाणं म्हणजे ती फक्त चपाती आणि राईस खाते बाहेरचं. बाकी तिला आम्ही काहीच ॲज सच तिने टेस्ट केलेलं नाही आहे. स्वीट टिल डेट तिने आजपर्यंत स्वीट टेस्ट नाही केलेलं आहे. आणि तळलेलं फ्राईड आयटम्स मी तिला दिलेले नाही, पॅकेट नाही दिलेले आहे, बिस्किट नाही दिलेले आहे. तर माझ्यासाठी खूप कमी ऑप्शन्स राहतात. तर म्हणून मग तेच ऑप्शन आहे की मला ट्रॅव्हलिंगमध्ये मला तिचं घेऊन जावं लागते. लास्ट टाइम आम्ही गोव्याला गेलो होतो तर हे सगळं नव्हतं. <laughs> आम्ही दोघंच जाणार होतो सगळ्यात आधी, पण मग असं झालं की नाहीच, घेण्याला घेऊन जाऊ, because कधीपर्यंत ठेवणार ना, थोडंसं तिला पण चेंज तो पाहिजे. आणि त्यांना जर आपण लेकरांना जग दाखवलं, बाहेरचं दाखवणं ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. ती तशी पण पॅरेंटिंग आम्हाला तिला द्यायची आहे की बाहेर जग असं आहे आणि बाहेर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आम्हाला तिला ते बाहेरचं जग पण दाखवायचं आहे, म्हणून आम्ही तिला ह्यावेळेस घेऊन चाललो आहे. तर आम्ही कुठे चाललो, काय चाललो, हे सगळं तुम्हाला कमिंग ब्लॉग्समध्ये कळेल आणि लवकरच आम्ही जाणार आहे. तर येस, आणि प्रणवचं तर सगळं झालेलं आहे, माझं पण झालेलं आहे, फक्त जियानाचं आहे. जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं, सगळे कपडे मागवले आणि सगळे छोटे झाले तिला, because इथून जेव्हा तिला ऑर्डर केले होते मी 8 डेज आधी, 8 to 10 days आधी, तर ते पार्सल खूप लेट डिलिव्हर झाले. तेव्हा तिला 12 to 18चा साईज येत होता आणि 10 डेजमध्ये मॅडमनी पुट ऑन केलं वेट, तर ते आता 12 to 18चा साईज येत नाही आहे. आणि चांगली गोष्ट आहे, because ती आता 21 मंथ्सची होईल कमिंग मंथमध्ये, एप्रिलमध्ये ती 21 मंथ्सची होईल. तर तो 12 to 18वाला साईज आम्हाला पण <laughs> नकोच पाहिजे होता, because कसं ना, जर आता 12 to 18चे कपडे घेतले असते तर परत ते तिला 15 days, 20 days or 1 month कामात आले असते आणि मग कामात नसते आले. तर म्हणून मी पण जरा विचारच करत होती कसं घेऊ कसं घेऊ, पण ते बरं झालं की तो साईज तिला आला नाही. आणि म्हणूनच आम्ही जियानासाठी स्टॉकमध्ये कधी कपडे कधीच घेत नाही, इवन ते ऑफरमध्ये काढणार आहोत, because तेच आहे, लेकरं कधी लवकर फटाफट ग्रो होतात. तर मी तिला नेहमी स्वस्त कपडे घेऊन देते, स्वस्त आणि मस्त. झुडिओमधनं जास्त मी प्रिफर करते तिचे कपडे, because झुडिओमध्ये 100-150 रुपीजमध्ये टी शर्ट्स अवेलेबल आहे. आणि असे अजून भरपूर शॉप्स आहेत जिथे कमी रेंजमध्ये अवेलेबल असतात. तर आम्ही तिला तसंच प्रिफर करतो, because हे कपडे तिच्यानंतर आमच्या फॅमिलीमध्ये कोणीच नाही आहे. Because विहिकाचे कपडे मी यूज करत आहे. भरपूरसे कपडे आहेत विहिकाचे जे जियानाच्या कामात येतात. आणि रोशुताई विहिकाचा एक स्टॉक झाला म्हणजे तो टाईम फेज निघाला की ती भंडाऱ्याला जाऊन ठेवते ते कपडे आणि मग जियाना जेव्हा त्या टाईम फेजमध्ये येते ते मी ते कपडे घेऊन येते. तर आम्ही ती आधीच सॉर्ट करून ते सगळे कपडे ठेवते. तर आम्ही असं तिच्या कपड्यांचा रियूज करतो आणि केला पण पाहिजे, because उगाच त्या सगळ्या गोष्टींमध्ये पैसे वेस्ट करण्यात मला नाही वाटत की योग्य आहे ते. आणि जेव्हा त्या गोष्टी जेव्हा रियूज होऊ शकतात तर मला असं वाटतं की मला पर्सनली असं वाटतं की केलं पाहिजे, म्हणजे रियूज करतो. आणि येस, तर तेच आता तिचे कपडे मी रिटर्न केलेले आहेत. तर बघू आता मी जिथे जात आहे तिथनंच तिला घेऊन देईल. तर सध्या तर तिच्याकडे आहेत कपडे, पण जर मला असं वाटलं की गरज आहे तर मग मी तिथनंच घेईन. तर येस, आणि हे सगळं प्रणव घेऊन आलेलं आहे. बघा, सगळे छोटे छोटे पॅकेट्स आणले because मी खात नाही, हे काहीच मी खात नाही. प्रणव पण तसं ॲज सच कधी खात नाही, पण त्याचं असं म्हणणं आहे की असो आपल्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी. तर येस, पोहे. येस, तर मी आता मम्मीला कॉल केला होता, तर मम्मी पप्पांना यायला वेळ आहे, तर अर्धा पाऊण तास त्यांना वेळ आहे. तर तेवढ्या वेळेत जे रिमेनिंग पॅकिंग आहे मी ती करून घेते. येस, तर मम्मी पप्पा आले होते. आता आम्ही चाललो रोशुताईकडे. प्रणव आणि जियाना तिथे डिरेक्टली येणार आहे. ती लिफ्ट परत बंद झाली, ती खूप जवळ पडते अदरवाईज.
हो का? आवश्यकच आहे.
येतील आता ते. त्या दिवशी एवढा भाजीपाला आणला तू, बापरे, आम्हाला एवढं टेन्शन आलं की हा भाजीपाला कुठे ठेवू, कारण की मग दिला नेऊन पटकन आईला तेव्हाच्या तेव्हाच एक पिशवी भरून.
काय करायचं? आईकडे लावायचं. तिने पण नेऊन दिलं असेल आपल्या काकी सासूकडे.
बरोबर आहे, एवढा आणला होता, कारण की आता आम्हाला परत 3 दिवसांमध्ये जायचं आहे ना.
आईकडे नेऊन भरायचं.
नेऊन दिला, पण आईचा पण फ्रीज छोटा आहे. आई म्हणते मी एवढा भाजीपाला ठेवू कुठे.
व्ह्यू कुठे गेली ती का? ए व्ह्यू कुठे गेली ती? हो, अरे तुझं जियानाचं टॉप घातलं. हा.
गेली का ती? हो ग, कुठे गेली का ती? तू तिचं टेन्शन नको घेऊ ना. ती गेली का पळून?
येस, तर खालून फक्त जियानाचा आवाज आला आणि मम्मी बघा जाऊन तिथे उभी झाली आहे. तर असं असते आजी आजोबांचं प्रेम.
कोण येत आहे जियाना?
येत आहे का खरंच? अगो बाई.
मीता कुठे गेली रे मीता?
अरे डॅडी पण आला सर.
ड्रेस नाही आवडले तुला?
तिला म्हटलं माझ्याजवळ ये, नाही आली ग, मम्मा जवळ गेली ती.
चला, प्रेस कर, पाय प्रेस कर, इथे प्रेस कर, प्रेस कर ना पायाला.
का बरं ग? जियाना बघा.